नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका YUVRAJ MAHAJAN खान्देश मित्र तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलो आहे. तारकेश्वर महादेव केसरी मैदानात आलेला रुस्तम या बैलाची सुट्टी आणि त्याचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. रुस्तम कोणता पण तुम्हा सर्वांना माहीत असेल, जाईल त्या मैदानात गुलालास पात्र बैल ही त्याची ओळख झाली आहे. तर आत्तापर्यंत रुस्तमने किती मैदानात गुलाल घेतला आहे, किती मैदानात तो गुलालास पात्र झाला आहे, तर आपण ते बघूयात. चालू सीझनचा बादशाह म्हणून त्याची ओळख झालेली आहे. तर मित्रांनो, प्रथम मैदान चाळीसगाव केसरी, द्वितीय मैदान गिरनाई केसरी, तृतीय मैदान काळभैरव केसरी, चौथं मैदान खंडेराव केसरी, पंचम मैदान शिंदीतांडा केसरी, सहावं मैदान पाटणाई केसरी, सातवं मैदान जय बजरंग केसरी. तर या संपूर्ण मैदानात रुस्तम हा बैल कायम गुलालात राहिलेला आहे. आपण बघत आहोत रुस्तम ज्या बैलाने आपल्या गावाचं, आपल्या मालकाचं सोनू पाटील, बाप्पू पाटील खेरडे यांचे अखंड महाराष्ट्रामध्ये, आपल्या खानदेशमध्ये नाव केले आहे. या मैदानामध्ये तरवाडी केसरी मैदानात रुस्तम आणि शंभू या दोघांचा मस्त पैरा जुळून आलेला होता. तर आपण बघू शकता रुस्तम आणि शंभूची सुट्टी याचा संपूर्ण व्हिडिओ एक नंबर असा व्हिडिओ झालेला आहे. आपण बघूयात रुस्तम हा सुट्टीला कसा आहे आणि आदत शंभू हा पण सुट्टीमध्ये काय करतो ते आपण बघूयात. तर बघा आपला हा संपूर्ण व्हिडिओ रुस्तम आणि शंभूचा.
शंभूचा पाय मागा घे. थांब थांब. एवढा लाड.
तर मित्रांनो, रुस्तम आणि शंभू या बैलांनी अखेर गटपास केला की नाही आणि सेमीमध्ये काय झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी, आपल्या खानदेश भागातील सर्व बैलांच्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या युवराज महाजन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पर्यंत जय खानदेश, जय श्रीराम, धन्यवाद.